तर आणखी काही मिनिटं ही चर्चा सुरू राहणार आहे आणि त्यानंतर वाय बी चव्हाण सेंटरमध्ये हे शिष्टमंडळ पत्रकार परिषद घेणार आहे. साधारण चाळीस मिनिटं होऊन गेली आहेत, ही बैठक सुरू आहे. एक वाजेच्या आधीच या बैठकीला सुरुवात झाली आहे. साडेबारा वाजताची बैठकीची वेळ ठरली होती, मात्र त्यानंतर साधारण बारा पन्नासच्या सुमाराला या बैठकीला सुरुवात झाली. चाळीस मिनिटांहून अधिक वेळ झालेला आहे, बैठक सुरू आहे. चर्चेनंतर शिष्टमंडळ पत्रकार परिषद घेणार आहे. याद्या दुरुस्ती करून फेरमतदानाची मागणी Jayant Patil यांनी केलेली आहे. राज्यांची जबाबदारी आपली आहे असंही यावेळेला Jayant Patil म्हणालेत. तर संजय राऊत आणि Jayant Patil यांचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे खोटे मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. संजय राऊत यांनी तर पत्रकार परिषदेदरम्यान नाशिकमध्ये लाखो खोटे मतदार आहेत आणि केवळ नाशिकमध्येच नाही तर राज्यातल्या इतर भागातलेही बोगस मतदार हे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शोधलेत असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर या सगळ्या त्रुटी आहेत राज्यातल्या. राष्ट्रीय पातळीवरही काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अनेक महत्त्वाच्या त्रुटी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर सवाल उपस्थित करत असताना मांडलेले आहेत. तर या संदर्भातले पुरावे सुद्धा राहुल गांधी यांनी सादर केलेत. मात्र त्यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्यावर निवडणूक आयोगाकडनं ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. आज राज्यातलं जे शिष्टमंडळ भेटतंय, सध्या चर्चा सुरू आहे निवडणूक अधिकाऱ्यांसोबत, त्या निवेदनामध्ये कुठले मुद्दे मांडण्यात आले ते आपण बघतोय. जी नावं वगळण्यात आली त्याबाबतचा कुठलाही तपशील निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर नाहीये. तो का नाहीये, त्यामागे काही राजकीय छुपा हेतू आहे का, असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. यादी लपवण्यामध्ये काही मागे काही राजकीय हेतू आहे का, छुपा हेतू आहे का, असा सवाल शिष्टमंडळाच्या या निवेदनात उपस्थित करण्यात आलाय. जर निवडणूक आयोग स्वायत्तता दाखवत नसेल तर मग ही स्वायत्तता कोण दाखवणार, असा सवाल शिष्टमंडळानं उपस्थित केलेला आहे. गेल्या काही वर्षात, गेल्या काही महिन्यात ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, राज्यात असू देत किंवा मग राष्ट्रीय पातळीवर असू देत, या सगळ्याच निवडणुकांनंतर निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते. ही शंका उपस्थित करायला वाव आहे, कारण अनेक पुरावे सुद्धा राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त करताना दाखवलेले आहेत. हे पुरावे पाहिल्यानंतर राहुल गांधीच नाही तर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे नेतेही आक्रमक झाले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात पुरावे शोधून ते निवडणूक आयोगापुढे सादर करण्याचे प्रयत्न केले. मात्र निवडणूक आयोगाकडून या संदर्भात कुठलीही कारवाई होत नाही, निवडणूक आयोग आमच्या तक्रारींना प्रतिसाद देत नाही असा मुद्दा या सगळ्या विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. तर एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचे आदेश देण्यात आले. तुम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहात का, असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचे आदेश दिल्यानंतर तुम्ही निवडणुकीसाठी आधी सज्ज आहात का, तुमची तयारी पूर्ण झाली आहे का, असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केला आहे. सुप्रीम कोर्टानं एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत, मात्र जर एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक घ्यायची असेल तर तुम्ही त्यासाठी सज्ज आहात का, राज्य निवडणूक आयोग या निवडणुका घेण्यासाठी सज्ज आहे का, असा सवाल Raj Thackeray यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना विचारलेला आहे. कारण थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं याआधीच दिलेले आहेत निवडणूक आयोगानं, मग या काळापर्यंत निवडणुका घेण्यासाठी तुम्ही सज्ज आहात का, असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केल्याचं कळतंय.
नक्कीच एकतीस जानेवारीपर्यंत या निवडणूक आयोग निवडणूक घेण्याचे जे कोर्टाचे जे निर्देश आहेत, आदेश आहेत, त्यामुळे तुम्ही आता या संदर्भात उत्तर द्या की आता तुम्ही ऑगस्ट डिसेंबर पर्यंत या तुम्ही ते निवडणुका घेण्यासाठी तयार आहात का, तुमची तयारी झाली आहे का, याबाबत तुम्ही सज्ज आहात का, असा सवाल या ठिकाणी Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाला विचारलेला आहे. एकतीस जानेवारीपर्यंत तुम्ही निवडणूक घेण्यासाठी तुमची तयारी आहे का, असा सवाल या ठिकाणी आता Raj Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. तर दुसरीकडे मात्र आयोगाने यावर उत्तर दिलेलं नाही. तर आयोगाने विरोधकांचं जे काही मत आहे, म्हणणं आहे ते मी आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवतो अशा पद्धतीचं उत्तर दिलं. त्यामुळे Raj Thackeray यांच्या प्रश्नाला अजून तरी निवडणूक आयोगाचे जे मुख्य अधिकारी चोकलिंगम आहेत त्यांच्याकडून देण्यात आले नाही. त्यामुळे या Raj Thackeray यांच्या या प्रश्नावर काय उत्तर मिळते हे देखील पाहावं लागेल, कारण एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्याचे जे काही निर्देश आहेत, आदेश आहेत, त्यामुळे एकंदरीत त्यासाठी जी तयारी झाली की नाही असा सवाल Raj Thackeray यांनी सध्या या चोकलिंगम यांच्यासोबतच्या बैठकीत उपस्थित केलेला आहे.
गिरीश, Raj Thackeray असू देत, Jayant Patil असू देत, शशिकांत शिंदे असू देत, या सगळ्यांकडून अनेक आक्षेप या मतदार याद्या असू देत किंवा निवडणूक प्रक्रिया असू देत यातल्या घोळांसंदर्भात, त्रुटींसंदर्भात उपस्थित करण्यात आलेले आहेत. मग जर इतक्या मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत तर खरंच एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका होऊ शकतील का, असा प्रश्न उपस्थित होतोय. पण कुठल्याही प्रश्नाला उत्तर अजून तरी निवडणूक अधिकाऱ्यांकडून दिलं जात नाहीये का, काय त्या संदर्भातले अपडेट्स आणि आणखी किती वेळ ही बैठक सुरू राहणार आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.